मोहम्मद सलीम जैनुल आबेदीन या मनमिळावू व हसमुख व्यक्तीने संपादक म्हणून उर्दू साप्ताहिक सच्चा हतियार या वृत्तपत्राला प्रकाशित करीत तब्बल 16 वर्षांचा कालखंड पूर्ण करीत वृत्तपत्रीय क्षेत्रात फार मोठी गरुड झेप घेत उत्तुंग भरारी मारली असल्याचं चित्र या निमित्ताने आयोजित कार्यक्रमातून दिसून आलंय. मारिया हॉल येथे आयोजित या वृत्तपत्राच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय इरफान अन्सारी यांनी भूषविले. कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय शकीलजी शाहीन यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख वक्ते म्हणून इकरा एज्युकेशन ग्रुप जळगावचे नामांकित व्यक्तिमत्व श्रीमान अब्दुल करीम सालार साहेब उपस्थित होते व त्याचबरोबर नुकतेच शहर काँग्रेसचे अध्यक्ष पद भूषविणारे सर्वांचे लाडके व लोकप्रिय सन्माननीय अल्हाज साबीर सेठ साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच आदरणीय मुफ्ती मोहम्मद मसूद साहेब, शहरात विकास कामात ज्यांचा बोलबाला आहे असे आदरणीय हाजी रऊफ पठाण साहेब, आदरणीय जहीद हुसेन सेठ तसेच आदरणीय वसीम सरदार असे महानुभाव या कार्यक्रमाची शान वाढवून गेलेत. सर्व उपस्थितांनी व चाहत्यांनी मोहम्मद सलीम जैनुल आबेदीन यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत त्यांचा पुष्पहार, पुष्पगुच्छ व शॉल आणि टोपी देऊन जंगी सत्कार केला. या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. आमच्या साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे व न्यूज चॅनलतर्फे सच्चा हतियार या उर्दू साप्ताहिकाने तब्बल 16 वर्ष पूर्ण केल्याने त्याचे संपादक श्रीयुत मोहम्मद सलीम जैनुल आबेदीन यांना मयूरपंखी हार्दिक हार्दिक शुभकामना व हार्दिक शुभेच्छा.